हाय, हॅलो, नमस्कार. मी सुवर्णा तुम्हा सर्वांचे आजच्या नवीन व्लॉग अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. सर्वांना गुड मॉर्निंग. आज सकाळी सकाळी मुलं शाळेत गेली आणि मी घरातील साफसफाई करायला काढली होती. तसं तर मी दिवाळीमध्ये साफसफाई केली होती, पण आता परत साफसफाई करत आहे, कारण माझे मार्गशीर्ष महिन्याचे महालक्ष्मीचे गुरुवार आहेत आणि माझे मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचे उपवास असतात. मी दरवर्षी मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचे उपवास करते. अगदी आठवी नववीपासून माझे मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचे उपवास आहेत. आता मी घरातील साफसफाई करत आहे. पहिल्यांदा मी घरातील जाळे जळमटे काढले. फार काही जाळे जळमटे नव्हते, पण अशी साफसफाई केली की घरात फ्रेश वाटते, आपल्या घरामध्ये पॉझिटिव्ह एनर्जी येते. मी इथे फॅन देखील स्वच्छ पुसून घेतला आहे. फॅनच्या खाली जे काळे डाग दिसत आहे तर फॅनच्या पाट्यांचा कलर गेला आहे, त्यामुळे ते काळे दिसत आहे. त्यानंतर मी घरातील खिडक्यांच्या काचा देखील पुसून घेतल्या. खिडकीच्या मध्ये जे गोल दिसत आहे तो आरसा आहे, म्हणजे आरशाचे स्टिकर आहे. अगदी सहज भिंतीला चिकटते, पण ते मी खिडकीच्या काचेला लावले आहे. खिडकीचा पडदा बंद केला की ते बंद होते. ते स्टिकर मला शंभर रुपयाला लोकल मार्केटमध्ये भेटलं आहे. अगदी स्टिकर छान आहे. नंतर मी सोफा साफसफाई केला आणि नंतर स्वच्छ असे घर झाडून. हे जे सोफ्याचे कवर आहे ते बिलकुलही गादीवरती टाकल्यावरती हलत नाही आणि दिवसभर असे छान राहतात. त्यामुळे आपली सोफ्याची गादी देखील छान राहते. हे दिसायलाही खूप आकर्षक आहे, त्यामुळे घराला खूप छान असा लुक येतो. अशा प्रकारे माझं बरंचसं काम आवरलं होतं. आता मी फरशी देखील पुसून काढली आहे, पण फरशी पुसतानाचा व्हिडिओ काही मी घेतला नाही, ते काढताना मी विसरून गेले. अशा प्रकारे माझी घरातील सर्व साफसफाई झाली आणि आता मुलं येण्याचा टाईम होत आलेला होता. अगदी तासभर राहिलेला होता. सकाळी तसं मी जेवण बनवलेलं होतं मुलांच्या डब्यासाठी, पण फक्त ते डब्यासाठी आणि नाश्त्यासाठीच बनवलेलं होतं. त्यानंतर मला आता मुलांसाठी जेवण देखील बनवायचं होतं. आता बारा वाजून गेले होते आणि आता मुलांचा येण्याचा टायमिंग होतच आलेला होता. मुले दीड वाजता येतात, त्यासाठी मी आता जेवण बनवायला घेणार होते. आता इथे मी भेंडीची भाजी करणार आहे. त्यासाठी मी इथे जिरे, मोहरी, टोमॅटो आणि लाल तिखट टाकून आधी सा साधी सिंपल पद्धतीने भेंडी करून घेतली आहे. कधी कधी अशी साधी सिंपल केलेली भेंडी ही खूप छान लागते. अशा प्रकारे मी भेंडी करून घेतली. त्यानंतर मी खूप उशीर झाला होता, त्यामुळे बाजरीची भाकरी बनवली. मुले कधीतरी बाजरीची भाकरी आवडीने खातात आणि बाजरीची भाकरी केली. त्यानंतर आता मुले शाळेतनं आली. आम्ही सर्वांनी छान असं जेवण केलं. जेवण केल्यानंतर आम्ही सर्व घरातली कामं आवरून घेतली. त्यानंतर मी सगळं घरातली भांडी वगैरे घासून ठेवली आणि असं घर स्वच्छ केल्यानंतर किचनही स्वच्छ केलं तर आपल्याला घरातही खूप फ्रेश वाटतं आणि दिवसभर अगदी निवांत आपण कुठलंही काम करू शकतो. अशा प्रकारे माझी सर्व कामं आवरली. पुन्हा भेटूया उद्याच्या नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय. श्री स्वामी समर्थ.